बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार आणि पोकळ असे मेदूवडे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. शिवाय वडा तेलात सोडण्याची अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण उडीद डाळीचे मेदूवडे बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर इथे आपल्याला डाळ भिजत घालायची आहे. तर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी ह्या कपाने मोजून बरोबर दोन कप ही सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळीमध्ये जो काही काळसरपणा असतो किंवा धूळ वगैरे लागली असते त्यामुळे ही डाळ आपल्याला साधारण तीन ते चार पाण्याने अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत तिचा काळवटपणा जात नाही तोपर्यंत डाळ स्वच्छ अशी इथे मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे. डाळ भिजून अगदी वरती पाणी येईल एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि साधारण फक्त एक तासभर आपल्याला ही डाळ भिजत घालायची आहे. ही डाळ तुम्ही रात्रभर सुद्धा पाण्यात भिजत घालू शकता, पण अगदी तुम्हाला पटकन झटपट हे मेदूवडे बनवायचे असतील तर तासभरात सुद्धा डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजल्या जाते. बरोबर टायमिंग लावून मी इथे फक्त एक तासांसाठी ही डाळ भिजत ठेवलेली होती. एक तासामध्ये डाळ तुम्ही पाहू शकता अगदी मस्त दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि हातावर दाबून बघितलं तर डाळीचे अगदी तुकडे होत आहेत. म्हणजे डाळ जी आहे आपली ती अगदी परफेक्ट अशी इथे भिजलेली आहे. आता ही सर्व डाळ एखाद्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व निघून जाईल आणि फक्त दहा मिनिटांसाठी आपण अशाच पद्धतीने चाळणीमध्ये ही डाळ अशीच साईडला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर पाणी पूर्णतः निघून गेल्यानंतर एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण डाळ वाटून घेणार आहोत. तर तीन ते चार बॅचेसमध्ये मी ही डाळ वाटून घेणार आहे. तर थोडीशी डाळ काढून घेतलेली आहे, अगदी दोन चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरमधून आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. उडदाची डाळ ही थोडी चिकट असते, त्यामुळे मिक्सरमधून फिरवताना आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो, पण चमच्याने आपल्याला ती अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून आणि छान रवाळ टेक्स्चरमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला छोटं मिक्सरचं भांडं वापरायचं आहे, ज्यामध्ये डाळ अगदी पटकन व्यवस्थित अशी वाटल्या जाते. तर हे पहा, इथे मी सर्व डाळ मिक्सरमधून अगदी छान अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त स्मूथ अशी याची पेस्ट करायची नाहीये, थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. आता ही सर्वात महत्त्वाची स्टेप आपण आता इथे करणार आहोत ते म्हणजे अगदी तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे जे पीठ आहे ते अगदी एकाच डिरेक्शनमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, या पिठामध्ये ना हवा भरली जाते आणि त्यामुळे आपले जे मेदूवडे आहेत ना ते अगदी छान फ्लफी आणि मस्त जाळीदार हलके फुलके तयार होतात. तर ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप वगैरे करायची नाहीये. फक्त तीन ते चार मिनिटांसाठी अगदी सतत आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने हाताने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा फेटून घेऊ शकता, पण शक्य असेल तर तुम्ही हातानेच हे पीठ फेटून घ्या. तर चला हे पीठ मी इथे फेटून घेते.
तर साधारण तीन ते चार मिनिटांसाठी हे पीठ अगदी मस्त असं इथे मी फेटून घेतलेलं आहे. पीठ पाहू शकता थोडंसं असं फुललेलं आहे, हलकं फुलकं इथे आपलं तयार झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते चेक करण्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पिठाचा थोडासा गोळा टाकून बघितला की जे पीठ आहे ते अगदी पटकन पाण्यावर तरंगलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही पीठ खाली तळाला जाऊन बसलेलं नाहीये. याचाच अर्थ की आपलं जे पीठ आहे ते अगदी छान हलकं फुलकं इथे आपलं तयार झालेलं आहे. मस्त फ्लफी असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार इथे मी मीठ घालते. मी फक्त मीठच घालणार आहे, बाकी आल्याचे तुकडे किंवा जिरं, कोथिंबीर हे असं काहीही न घालता फक्त प्लेन असे मी हे मेदूवडे इथे बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आलं बारीक किसून घातलं तरीही चालेल. थोडंसं जिरं, कोथिंबीर किंवा हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पीठ छान पूर्णपणे फेटून झालं की मग सर्वात शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे, जेणेकरून त्याला जास्त पाणी सुटत नाही आणि आपली पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट तयार होते. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटांसाठी हे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत चटपटीत अशी चटणी पाहूया. त्यासाठी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. साधारण चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. दोन टेबलस्पून इथे आपल्याला फुटाण्याच्या डाळ्या घ्यायच्या आहेत आणि तीन टेबलस्पून इथे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी थोडीशी यामध्ये आपल्याला ताजी आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा यामध्ये साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट आणि मस्त अशी टेस्टी आपली इथे चटणीसुद्धा बनवून झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर चटणीला अजून खमंगपणा येण्यासाठी वरून आपण तडका घालणार आहोत. तर तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि छान मस्त खमंग अशी फोडणी आपण ह्या चटणीवर घालून घेणार आहोत. घातलेली फोडणी आपल्याला ह्या चटणीमध्ये चमच्याने अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली चटपटीत अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता साईडला ठेवून देऊयात. आता आपण मेदूवडे बनवायला घेणार आहोत. तर मेदूवडे बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एका वाटीमध्ये थोडंसं पाणी आणि आज आपण मेदूवडे बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे चहाची गाळणी. तर चहाच्या गाळणीला सुरुवातीला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला ह्या पिठाचा थोडासा गोळा यावर ठेवायचा आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पीठ थोडं चिकट असतं त्यामुळे मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून अगदी एकसारखं मी हे पीठ इथे करून घेतलेलं आहे. गोल असा आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं त्याला प्लेन करून घ्यायचं आहे आणि अगदी मधोमध आपल्याला सेंटरला एक छोटंसं असं होल करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने चहाची गाळणी वापरून अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी परफेक्ट सर्व एकसारख्या आकाराचे हे मेदूवडे इथे बनवून घेऊ शकता. आता वडे तळण्यासाठी ऑलरेडी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की अगदी हलक्या हाताने आपल्याला ही गाळणी अशी उलटी करायची आहे आणि हे मेदूवडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. अजिबात हातावर तेल वगैरे उडण्याची शक्यता नसते आणि अगदी एकसारख्या आकारामध्ये हे वडे इथे बनवून तयार होतात. एका वेळेस चार वडे इथे मावलेले आहे, त्यामुळे मी चार वडे एका वेळेस सोडून घेतलेले आहे तेलामध्ये आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर आता पलटी करून घेऊयात आणि दोन्ही साईडने अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घेऊयात. बऱ्याच वेळेस मेदूवडे तेलात सोडताना तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, तर अशा वेळेस तुम्ही ही चहाची गाळणी वापरून हे मेदूवडे अगदी परफेक्ट असे बनवू शकता. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. शिवाय सर्व मेदूवडे अगदी एकसारख्या आकारात तयार होतात. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी मस्त क्रिस्पी होईपर्यंत हे मेदूवडे इथे मी तळून घेतलेले आहे. पाहू शकता अगदी मस्त एकसारख्या आकारात मेदूवडे आपले छान बनवून तयार झालेले आहेत. काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे इथे मी हे मेदूवडे तयार करून घेते. एखाद्या टिश्यू पेपरवर आपण हे काढून घेणार आहोत. तर इथे मी अर्ध्या पिठाचे हे मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त सर्व मेदूवडे अगदी एकसारख्या आकारात बनवून तयार झालेले आहे. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार आणि पोकळ असे हे मेदूवडे आपले बनवून तयार झालेले आहेत. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की फक्त एक तासभर आपण ही डाळ भिजत ठेवली होती तरी सुद्धा अगदी मस्त कुरकुरीत असे हे मेदूवडे बनवून तयार झालेले आहे. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत बाय.